या खंजेरीची ताकद आहे. इकडून घोरपडचं चांबळं, इकडून बकऱ्याचं, दोन्ही खंजेऱ्या अशा वाजतात, चांबळे असे मोसम बनवतात. हे बाय. आणि या सात खंजेरीचे निर्माते आहेत गुरुवर्य सत्यपाल महाराज. आणि या खंजेरीचा जन्म जिथून झाला ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. तुकडोजी महाराज जपानमध्ये गेले, तिथले लोक म्हणे बाबा तुम्हारी उंगलियों में जादू है. महाराज म्हणत जादू नहीं ये कला है. तर ते म्हणे तुम इधर ही रुको म्हणे महाराज, तुम वापस मत जाओ, जपान में ही रहो. तर तुकडोजी महाराज म्हणत काय माहीत आहे, मले माया गावावर प्रेम आहे म्हणत. काय म्हणत? मले माया गावावर प्रेम आहे म्हणत. भाऊ मी इथं तुलना नाही करून राहिलो, तुकडोजी महाराज तर ग्रेट होते, पण पंधरा वर्षापूर्वी बापूराव भाऊ आपल्या गावात आले आणि गावाच्या विकासाच्या मागं लागले. आपल्या मातीवर प्रेम असलं पाहिजे माणसाचं. महाराजांना तिथं सांगितलं जपानमध्ये, मुझे प्यारा भारत मेरा,
गंगा समया पावन नदिया, गंगा समया पावन नदिया, जिनका क्षेत्र किनारा रे, मुझे
मुझे प्यारा भारत मेरा, मुझे प्यारा भारत मेरा.
म्हणून तुम पेटीचा आवाज वाढवा थोडा, पेटीचा. म्हणून तुम्हा मायबापांना प्रार्थना राहील, खऱ्या अर्थानं आज गरज आहे या विचाराची. अय अय थांब ना, काय राजा आहे? शिवाजी महाराजच्या जयंतीची तारीख किती आहे?
सांग बेटा.
किती आहे रे? आणि जाऊ दे, एवढं कठीण येणार नाही. हे गाणं सांग बरं कसं आहे. तेरी झलक शर्फी, ये इकडे अभि, ये इकडे अभि, ये ना, घे ना पुस्तक, घे ना अभि, घे ना, घे ना, अय घे ना, घे ना. अरे अबे दादा इकडे दे अबे, एक मिनिटासाठी इकडे येऊन चालला जाय वापस.
ये बाळा.
तुझं नाव अबे नाव तर सांग.
नाव सांग.
कृ- कृष्णा सरळ उभा राह, कृष्णा सरळ उभा राह. मी तुला खातो काय? तुम्हाला भिवून काऊन राहिला कृष्णा? कोण्या वर्गात आहेस तू? माईक जवळ घे.
माईक बोल बोल.
कोण्या वर्गात आहेस? माईक मध्ये बोल. कोण्या वर्गात आहेस? तिसऱ्या. मग मला सांग, आपण घाबरल्यानं होईन काय? तुले काय व्हायचं आहे मोठं झाल्यावर? आर्मी. टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. पाय बरं कृष्णा, मला सांग, बोललोच नाही तर डेअरिंग येईन काय? मग बोललो पाहिजे की नाही आपण? तुले मी काही दुसरा वेगळा दिसून राहिलो काय? तुझ्या भाऊ दिसत नाही काय मोठा? मग सांगा बा. असा इकडे ते माईक, अ, कृष्णा असा माझ्याकडे पाय तू. थांब. असा इथं उभा राह. असा. माईक.
कोण्या वर्गात आहेस तू? तिसऱ्या वर्गात. कृष्णा, कसं आहे हे गाणं? प्रश्न पहिला, दहा रुपयाचं पुस्तक. कसं आहे हे गाणं? तेरी झलक नैना मदत, तेरी झलक
श्रीवल्ली नैना मदक बर्फी.
पाय बरं, बोलता येते ना तुले? प्रश्न दुसरा, डबल दहाचं पुस्तक. याच्या पुढचं बोल, कसं आहे?
अरे भाई लोग मिलकर करेंगे पार्टी, बीवी को डरने का नहीं.
वो बुलाती है,
हाँ, ओ बुलाती है मगर जाने का नहीं.
वो बुलाती है, मगर जाने.
भाई लोग मिलकर करेंगे पार्टी, बीवी को डरने का नहीं. ओ बुलाती है.
थांब ना, थांब ना, माईक जवळ घे. प्रश्न तिसरा, डबल दहाचं पुस्तक. दहा दहा वीस, वीस अन दहा तीस. याच्या पुढचं बोल.
दिखण्या रूपाची माझ्या मामाची
पोरगी लाईन मारते, तुला फिरवीन,
कर गाडीवर फिरवेन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर.
अरे गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर,
ए देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची लाईन मारते माझ्यावर, तुला फिरवीन माझ्या गाडीवर,
अरे गाडीवर.
फिरवीन माझ्या गाडीवर.
धन्यवाद. मरावे परी कीर्ती रूपी उरावे, तुमच्या बोरमाळीमध्ये जन्म घ्यावे. जिथं ऑपरेशन फेल झालं त्याच्या घरात पैदा व्हावे. याला म्हणतात क्वालिटी. पन्नास रुपयाचं पुस्तक, पन्नास आणि तीस ऐंशी. याच्या पुढचं सांग.
जानू मेरी जाने मन, ऐसा मेरा तुझ पे किया है,
मेरा प्यार है बचपन का प्यार.
भूल नहीं जाना रे जानू मेरी.
त्यानं अलग गाणं सुरू केलं. मी धन्यवाद देतो गड्या, पण हुशार आहेस का तू? सत्तर रुपयाची ग्रामगीता. किती झाले? ऐंशी आणि सत्तर किती झाले? दीडशे. किती? दीडशे. माईक जवळ घे. याच्या पुढचं बोल. शांत शांत.
शांत झाली चालू झाली आता कुणाच नाव.
आला आला कोण?
आला बाबूराव,
हा आला बाबूराव, आता आला बाबूराव.
आला बाबूराव आता. शांत झाली चालू झाली आता कुणाच नाव. शांत झाली चालू झाली आता कुणाच
नाव.
हो आता.
धन्यवाद. आयु दिले काले. माईक जवळ घे, माईक जवळ घे. कोण्या वर्गात आहेस कृष्णा? तिसऱ्या वर्गात. आता मधात कोणी बोलणार नाही. किसी के मुंह से एक लफ्ज भी निकला, माँ कसम लाशे बिछा दूंगा आज. एक शब्दही नाही काढला पाहिजे. काय किसने? माईक जवळ घे. किती भाऊ हा तुम्ही? थांब ना, तू काय तोंड घालून राहिला त्याच्या घरात? तू भाऊ आहेस का त्याचा? काय राजा, थांब ना मग, गडबड नको करू ना. योजना त्याला आली आणि तूच धूम करून राहिला. तुझं काय नाव रे? ए किसना, किती भाऊ हा? दोन. बहिणी किती? एक. म्हणजे टोटल किती? तीन. किसना, कोण व्हायचं आहे? कायच्यात जायचं आहे तुले? आर्मीत जायचं आहे. बरं, मला सांग, शिवाजी महाराजच्या जयंतीची तारीख किती आहे?
माहित आहे.
किसना म्हणे याचा काही संबंध नाही बा आपला. बर बरं मला सांग, गांधीजीच्या जन्माची तारीख किती आहे? बरं, मग मला एका प्रश्नाचं उत्तर दे. या एका तरी योजनेच्या लायकीचं तू उत्तर दिलं काय? दिलं काय? या एका तरी योजनेच्या लायकीचं तू उत्तर दिलं काय? नाही. मग तू या योजनेचा अधिकारी आहेस काय? किसना म्हणेन धोका दिया रे साला, धोका दिया रे, बोला था रे तेरे साथ शादी करूंगा, ऐन टाइम में दूसरे ने आश्वासन दिया, मेरे को धोखा दे दिया. तू मला एक सांग किसना, तू या घरी वावर किती एकर आहे? किती? दोन एकर. वावरात बोर आहे काय? विहीर आहे की बोर आहे? विहीरही नाही, बोरही नाही. कृष्णा, हे पुस्तक दहा रुपयाचं आहे गाडगे बाबाचं. म- मंदात कोणी बोलणार नाही. आणि कोणी जर बोललं आणि कोणाला जर काही झालं, याची गॅरंटी मी घेणार कोणाला काही होणार नाही.
नाही.
किसना, पुस्तक आहे दहा रुपयाचं गाडगे बाबाचं. कोणाचं? गाडगे बाबाचं. माईकमध्ये बोल, ते वायरून पाय काढ. कोणाचं आहे? गाडगे बाबाचं. गाडगे बाबा हे गावावर प्रेम करणारे संत होते. आम्ही तरी लय चोपडे कीर्तन करावं. आता मी पाय कीर्तनाले अर्धा घंटा अगोदर आलो, <clears throat> चहा घी पेलो, चहा पेल्यावर मी काळाही मांडायला लावला. त्याच्यानंतर आता कीर्तन सरल्यावर आम्ही जेवणही करू, मग पहिले पैसेही देतील. आणि गावाच्या बाहेर महाराज महाराज म्हणून आदर सत्कार आहे, दुपट्टाही भेटला बापा, टोपीही भेटली. पण गाडगे बाबाचं तसं होतं काय? म्हणून येईले संत म्हणतात लोक. रामपालले संत म्हणणार नाही. हा फरक आहे. गाडगे बाबा कीर्तनाच्या अगोदर गाव झाडायचे बेटा. काय करायचे? गाव झाडायचे. गाडगे बाबाचं कीर्तन सुरू होतं आणि चालू कीर्तनात निरोप आला होता गाडगे बाबाले, बाबा तुमचा मुलगा मेला. काय निरोप आला? मेला. काय म्हणत गाडगे बाबा?
काय केलं असेल तुला वाटते गाडगे बाबांना? कीर्तन बंद करून घरी गेले असतील, बरोबर आहे? काय केलं असेल? कीर्तन बंद करून घरी गेले असतील. गाडगे बाबा लोक सांगायला गेले, बाबा तुमचा मुलगा मेला. मग गाडगे बाबा लोक गेले म्हणत, मग नवल घडलं काय काही? मुलगा मेला तर काही नवल घडलं काय? तो अमरपट्टा घेऊन आला होता काय? अबे निसर्गाचा नियम आहे, जो जन्माले आला तो मरणार. मग मा मुलगा मेला म्हणून काही नवल घडलं काय काही? गाडगे बाबांना भजन घेतलं कीर्तनात. असे मरतीन कोट्यान कोटी, काय रडू त्या एकट्यासाठी.
कोटी रडू त्या एकट्यासाठी,
काय लढू त्या एकट्यासाठी, काय लढू त्या एकट्यासाठी, काय लढू त्या एकट्यासाठी, काय लढू त्या एकट्यासाठी.
अरे पोरगा मेला पण कीर्तन बंद केलं नाही गाडगे बाबानं. मग मले सांग, या हातात गाडगे बाबा आहेत आणि या हातात दहा रुपयाची नोट आहे. इकडून गाडगे बाबा, इकडून दहा रुपये, दोन पैकी काय पाहिजे सांग? थांब थांब, काय पाहिजे? गाडगे बाबाचं पुस्तक. शेवटलं कीर्तन आहे गाडगे बाबाचं. आता तिकून गाडगे बाबा आहेत आणि इकून वीस वाढले. ना काय पाहिजे? माईक मध्ये बोल.
माईक
गाडगे बाबा अजून वीस वाढले. काय पाहिजे? ते माईक काढूच नको तोंडाचा.
तोंडालाच ठेव.
काय पाहिजे? तरी पुस्त पन्नास झाले इकून. तू इकडे लक्ष नाही देऊन राहिला. काय पाहिजे? इकून शंभर आहेत, आता दीडशे झाले पुरे. काय पाहिजे? टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. याच्या बापानं वावर नशीन वाळवलं, पण याच्या बापानं हे इस्टेट कमावली. टाळ्या वाजवा याच्या मायबापासाठी. त्याच्या अंगातलं टी शर्ट फाटेल आहे, शिवेल आहे ते. हे गरिबाची संपत्ती आहे. त्याची नियत नोटीवर नाही गेली, त्याची नियत एकूण दीडशे होते तरी त्याची नियत पुस्तकावर गेली.
नाही
हे संस्कार आहेत बाबू. ते दीडशेही घेऊन जाय आणि ते गाडगे बाबाचं पुस्तकही घेऊन जाय. अबे घे, राजा हरिश्चंद्र नको बनू घे. अबे तुया मोठा भाऊ म्हणून घे.
घे.
मले सांग, हे पैसे म्या घरून आणले की येईन मले दिले, बरोबर? मग हे मा बापाचे चालले की तुमच्या गावातले चालले? हा, हे शिकलं पाहिजे. माईक ठेवून दे. हे शिकलं पाहिजे. तुमच्या आले तुमच्या हिश्यावर आलेला वाटा बसून जाय बेटा. तुमच्या हिश्श्यावर आलेला जो वाटा आहे त्या वाट्यातला थोडा वाटा तुम्हाला इतरांना देता आला पाहिजे.
पन्नास वर्षाच्या अगोदर एकच आवाज होता फक्त गुरुवर्य सत्यपाल महाराजांचा. ऐ पाच दशक झाले, आज त्याच्यासारखे पन्नास तयार केले त्यानं. कोणता मायचा लाल पैदा नाही झाला. त्याच्या डोक्यात हा विचार येईन, तो विचार करते मी जर दुसऱ्याले तयार होऊ देतो तर हा माया पोटावर पाय देईन, माया महत्व कमी होईन. सत्यपाल महाराजनं त्याच्यासारखे पन्नास खंजिरी वादक निर्माण केले. मग आणि व्हिडिओ नाही घेऊ शकलो मी, तुम्ही बोलून राहील ते तर, आणि डबल जर व्हिडिओ काढत होतो तर त्याची मजा नव्हती येत. बापूराव भाऊ बोलले की मायासाठी सत्यपाल महाराज राष्ट्रसंत आहेत, मले पुरस्कार दुसऱ्या कोणाच्या हातून नाही पाहिजे. माझी इच्छा आहे की हे गाव आदर्श झाल्यानंतर मायासाठी गुरुवर्य असणारे राष्ट्रसंत सत्यपाल महाराजच्या हातून मला पुरस्कार घ्यायचा आहे. हे ताकद आहे. पत्नी गेली देहदान केलं महाराजांनी पत्नीचं, वडील गेले नेत्रदान केलं, भाऊ गेले देहदान, भावाचं ते मेडिकल ते पॅरालाइजमुळे शरीर घेऊ शकले नाही, आई गेली तर देहदान केलं. म्हणून तुम्हाला प्रार्थना आहे, आपल्याच्यानं नाही एवढी मोठी ताकद, आपण रक्तदान जरी केलं, जे आपल्याच्यानं देणं होते दान करत जाओ, सर्वात मोठी ताकद आहे. म्हणून तुम्हाला विनंती, अजूनही ज्यांच्या ज्यांच्याकडे या मंडळाची वर्गणी बाकी असेल त्यांना अर्जंटमध्ये आणून दे जा, कारण दिल्यानं माणूस मोठा होते, नाही तर गावागावातले कार्यक्रम बंद कायच्यामुळे पडले, वर्गण्या होत नाहीत.